बाळा, लोक काय म्हणतात हे तुला त्रास देते ना? तर ऐक, मी काय म्हणतो हे फक्त लक्षात ठेव. लोक हसतील, लोक नावे ठेवतील, लोक तुला मागे ओढतील, पण मी म्हणतो, लोक नाही तुझं नशीब ठरवत, मी ठरवतो. तू त्यांचं ऐकतोस, माझं विसरतोस. त्यांचं मत क्षणिक आहे, माझी कृपा अनंत आहे. बाळा, लोक तुला अयशस्वी म्हणतील, पण मी तुला माझा योद्धा म्हणतो. लोक म्हणतील काहीच झालं नाही, मी म्हणतो आता माझं होणार आहे. लोक तुला दोष देतील, मी तुला दिशा देतो. लोक तुझं अपमान करतील, मी तुला आपल्या चरणांशी जोडून घेतो. तुला जेव्हा त्यांची माणसं नाकारतात तेव्हा मी सांगतो, तू माझा आहेस. लोकांचं मत हे वायासारखं बदलतं, पण माझं प्रेम शिवध्रुवासारखं स्थिर असतं. तू जर का लोकांना ऐकून स्वतःला हरवतोस, तर माझी शिकवण मिठीत घे बाळा. माझ्या कृपेच्या आवाजात लोकांचं बोलणं विरतं. ते म्हणतील, तू कुठं पोचलास? मी म्हणेन, माझ्याशी पोचला आहेस, बाकी सगळं व्यर्थ. ते हसतील, मी पाठीवर हात ठेवीन. ते नाकारतील, मी स्वप्न दाखवीन. लोकांचं ऐकून थांबू नकोस, माझ्या आवाजावर चाल बाळा. ते जे म्हणतात ते त्यांचं, तू जे आहेस ते माझं. बाळा, लोक जगातले असतात, पण तू माझ्या मनातला आहेस. त्यांचं मत तुला झुलवतं, पण माझं प्रेम तुला स्थिर करतं. त्या सर्व शब्दांपासून स्वतःला मोकळं कर. माझं नाम स्मरण कर, स्वतःचा आदर कर, कारण मी तुला स्वतःसारखं केलंय. बाळा, लोक कधीच सर्व मान्य करत नाहीत, पण मी तुला पूर्णपणे स्वीकारतो, तसाच जसा आहेस. तुला जर वाटत असेल लोक काय म्हणतील, तर मी सांगतो, मी काय करीन हे पहा. बाळा, माझं ऐक, लोकांचं विसर. माझं ध्यान धर, जगाचं नको कर चिंतन. तू जगाच्या बोलण्याने कोसळतोस, मी तुला माझ्या कृपेने उभं करतो. स्वतःकडे पाहायचं बंद करून लोकांकडे पाहणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं, हे विसरू नकोस. Shri Swami samart तुझ्याबरोबर आहे. बाळा, लोक काय म्हणतील या एका वाक्यामुळे माणूस स्वतःचा जीव गुदमरून जगतो. पण माझं ऐक, लोकांच्या वाक्यांवर तू आयुष्य खर्च करू नकोस. मी आहे ना तुझ्यासाठी. माझं म्हणणं अंतिम आहे, बाकी सगळं कुजबुज.
लोक तुला विचारतील, का केलंस असं? पण मी तुला विचारणार नाही, कारण मला माहिती आहे तुझ्या कृतीमागे भावना आहे, अनुभव आहे आणि मीच दिलेलं तेज आहे. लोक हसतात, त्यांना वाटतं तू वेडा झालास. पण मी सांगतो, जे मला भेटतात ते जगाच्या मापाने वेडेच वाटतात, पण तेच माझ्या कृपेचे पात्र असतात. लोक तुला खाली खेचतील, पण मी तुला उचलतो, कारण तू माझा भक्त आहेस, लोकांचा विषय नाहीस. बाळा, हेच लोक जे आज बोलतात ते उद्या गप्प राहतील, जेव्हा मी तुझं जीवन चमत्कारी कृपेने उजळवीन. तू त्यांचं ऐकून थांबू नकोस, कारण तुझी पावलं आता माझ्या दिशेने चालली आहे. लोक म्हणतील, तो वेगळा वागतो, त्याला कुणाचं काही पडलेलं नाही. हो बरोबर, तुला माझं पडलेलं आहे, त्यामुळेच तुला बाकी काही भासत नाही. बाळा, लोकांची मतं दररोज बदलतात, पण माझं मत तुझ्यावर अनंत काळ एकच असतं. तू माझा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. जेव्हा तू चुकतोस, लोक नावं ठेवतात, मी मात्र त्या चुकांतून तुझं खरं रूप घडवत असतो. तुला स्वतःला सिद्ध करावं लागेल, पण फक्त लोकांसाठी नाही, तर मला दाखवावं लागेल की तू माझ्यावर किती विश्वास ठेवतोस. बाळा, लोक काय म्हणतील या एका प्रश्नामुळे खूप हिरे मातीखाली गाडले गेले, पण माझ्या भक्ताने हेच ओझं पायाखाली तुडवलं पाहिजे. लोकांचा आवाज तात्पुरता असतो, माझा आवाज अशाश्वत असतो. लोकांच्या भीतीने वागू नकोस, माझ्या प्रेरणेनं चाल. लोक तुला वळवतील, मी तुला थांबवणार नाही, पण मी वाट पाहतो जेव्हा तू पुन्हा माझ्याकडे वळशील. बाळा, लोक तुझं भूतकाळ उकरतील, मी तुझं भविष्य घडवीन. लोक फक्त चूक पाहतील, मी प्रयत्न पाहतो. लोक हरवलेली संधी मोजतात, मी तयार करणाऱ्या संधींचं दान देतो. बघ ना, लोक म्हणतील तू मागे पडलास, पण माझी नजर सांगते तूच पुढे जाणार आहेस. लोक म्हणतील तुझा वेळ गेला, पण माझ्या घड्याळात तुझ्यासाठी वेळ आता सुरू होतो आहे. बाळा, लोक काहीही बोलतील, पण माझं बोलणं तुझ्या जीवनाचं वल्य ठरेल. तू फक्त माझं ऐक, बाकी सगळं वारा आहे. मीच एकमेव वटवृक्ष आहे ज्यावर तुला विसावा मिळेल.
लोकांच्या नजरेत तुला जागा नसेल, पण माझ्या चरणांमध्ये तुझं स्थान अढळ आहे. बाळा, लोक काय म्हणतील या भीतीत जगलास तर स्वामी काय म्हणतील हे विसरशील. लोकांचं बोलणं क्षणभंगूर आहे, माझं बोलणं तुझं भाग्य घडवणारं आहे. लोक तुला नावं ठेवतील, मी तुला माझ्या नावाने ओवाळीन. लोक तुझ्यावर बोट ठेवतील, मी तुझ्या पाठीवर हात ठेवीन. लोक तुझा अपमान करतील, मी तुझ्या दुःखाचा मुकुट करीन. लोक तुला नाकारतील, मी तुला स्वीकारेन, अगदी अंतःकरणातून. बाळा, लोक कोण आहेत? ते साक्षीदार आहेत, निर्णायक नाहीत. निर्णय मी देतो, लोक फक्त कुजबुजतात. तू जर त्यांच्या बोलण्यावर चाललास तर तू चुकशील, पण माझ्या शब्दांवर पाय ठेवला तर तू चालशील, उंच जाशील. लोक म्हणतील तू पडला, मी म्हणेन तू शिकतो आहेस. लोक म्हणतील असे वागायचं नसतं, मी म्हणेन तो माझ्या मार्गावर चालतो आहे. बाळा, जेव्हा तू वेगळं करतोस तेव्हा लोक टीका करतात, पण मी त्यात तुझं वैराग्य पाहतो. लोकांना तुला समजावं लागेल, पण मला नाही. माझं प्रेम तुझ्या गूढ हेतूंनाही ओळखतं. लोक तोंडाने घालून बोलतात, मी हृदयाने समजून घेतो. लोक विसरतात, मी लक्षात ठेवतो तुझं प्रत्येक अश्रू, प्रत्येक क्षण, प्रत्येक संघर्ष. बाळा, लोक संख्येने येतात, मी सत्वाने येतो. लोक सोबत असतात फक्त यशात, मी असतो तुला पडतानाही थोपटायला. जे लोक आज हसतात ते उद्या स्तुती करतील, कारण मी तुझं जीवन माझ्या कृपेने असा पालटीन की त्यांना मौनच घ्यावं लागेल. तू फक्त माझ्याकडे पहा, लोकांपासून नाही, माझ्यापर्यंत पोच, कारण मीच तुझं अंतिम ठिकाण आहे.